जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव 10 मार्च 2019 म्हणजे रविवार. आज बऱ्याचशा मार्केट कमिट्या बंद असतात, तरी ज्या आहेत त्यांचे बाजारभाव पाहूयात. सुरुवातीला पाहूयात साताऱ्याचे आवक आहे 785 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. मंगळवेढ्याचे बाजारभाव पाहूयात, आवक आहे 5 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 660 रुपये. राहता लाल कांदा आवक आहे 1848 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे 19,703 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे खडकी आवक आहे 102 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 63 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 650 रुपये. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे 57 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 200 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500 रुपये. अकोले उन्हाळी कांदा आवक आहे 432 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 755 रुपये. राहुरी उन्हाळी कांदा आवक आहे 4501 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा आवक आहे 11,073 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. पारनेर उन्हाळी कांदा आवक आहे 10,606 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.